जंगल बेडक कर्नाटक मार्गावर हत्याराचा धाक दाखवून पिकअप चालकाची सात लाखाची लूट चालकाला मारहाण करून गाडीची केली तोडफोड मिरज तालुक्यातील बेडग मंगसुई या रस्त्यावर पाटील वस्ती नजीक एका चारचाकी वाहनाचा पाठलाग करून शिने त्याच्याकडील रोख लुक रक्कम लुक रुपये सात लाख लुटलेची घटना समोर आली आहे या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे लुटारू हे दोन चारचाकी वाहनातून पसार झाले आहेत लक्ष्मण कदम वयवर्षे एकोणतीस व विकास शंकरराव सोनटक्के वयवर्षे पासष्ट राहणार दोघेही मुळशी पुणे अशी लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन उन, पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात होत बेडेग मंगसुई रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांची पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयता पिकअपच्या पुढील काचावर मारला यावेळी भयभीत झालेल्या या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले लुटारूंनी गाडीतून उतरून पिकअप गाडीतील सात लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले हा लुटीचा प्रकार पहाटेचे चार वाजता घडला या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले असून सांगली जिल्हा पोलीस यंत्रणा लुटारूंचा शोध घेत आहे हा सर्व प्रकार शिनेस झाल्याने रात्रीचा प्रवास करणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे विकास शंकरराव सोनटके परत सांगा माझं नाव विकास शंकरराव सोन हां मी पुण्यावरून आणतो माझ्या त्या याच्यापासून आपलं कुठला होते त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाडी आली असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून इथं आली परत गाडी लावली त्यानं आडवी डोवलीवर गाडी लावली आणि मी त्यांना साईड उतरली कोयता मारण्यासाठी पाच सहा जण होते त्यांच्या सगळे घरात कोयते होते मोठमोठ्या साईक आले मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली मी गाड्या गेलो गाडी गाडी खाली गेली उद्यापूर्व मला नाही चाललो होती प्रेरणा दुकान आहे माझं गाडी सातल्यापर्यंत कॅश केली त्याने पैसे मारले आणि आम्ही कळून गेलो की वाचवण्यासाठी कॅश घेऊन खरा झाले आणि आम्हाला अडवलं होतं त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता हां आणि स्विफ्ट प एक होती पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे असे मिळून पाच सात लोकं होते त्यांच्या हातात कोयते तलवारी वगैरे होते